आज तुम्हाला काळाच्या जरा मागे घेऊन जाते. तीन मार्च दोन हजार चौदा, म्युझिक कंपनी टी सिरीज आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती एक गाणं रिलीज करते, सारी नाईट बेशर्मी की हाईट. गाण्यात वरुण धवन आणि इलियाना डिक्रूज असते. गाण्यात वरुणची एंट्री एकदम स्टायलिश करण्याचा प्रयत्न डायरेक्टरचा होता आणि एंट्री होते सुद्धा तशीच. बाईकवरती बसून आलेल्या वरुणला पाहून त्याच्या फिमेल चाहत्या फक्त चक्कर येऊन पडायच्या बाकी असतात, पण पोरांची नजर असते वरुण बसलेल्या बाईकवरती. KTM ची ड्यूक, तिची रचना, डायमंड शेपचं हेडलाईट आणि काळ्या रंगावरती नारंगी शेडची टँक सर्वांनाच आकर्षित करणारी होती. मग प्रत्येक शाळेत आणि कॉलेजला जाणाऱ्या पोरांसाठी ड्यूक ही ड्रीम बाईक बनली. त्यानंतर KTM ने भारतात ड्यूक सोबत R C two hundred launch केली आणि प्रीमियम बाईक मध्ये सगळं मार्केट जाम केलं. पण नंतरच्या काळात असं काय झालं की KTMच्या बाईकचं मार्केट गेलं? त्या KTM आता पुन्हा कमबॅक करणार आहे अशी सध्या चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर KTM चा इतिहास जाणून घेऊया. एकोणीसशे चौतीस साली हँक्स ट्रंकन पोल्स नावाच्या एका मेकॅनिकनं चार चाकी गाड्यांचं गॅरेज सुरू केलेलं होतं. त्याच्या गॅरेजमध्ये फक्त आणि फक्त इंजिन रिपेअरिंगचं काम व्हायचं. पुढे गॅरेज चालवायला लागला आणि त्यातून त्याची भरभराट झाली. त्याने स्वतःची कंपनी सुद्धा तयार केली आणि एकोणीसशे त्रेपन्न साली आपली पहिली self made motorcycle R hundred तयार केली. हॅन्सीला आता चांगलीच प्रसिद्धी मिळालेली होती. त्यातूनच अँड्रेस क्रोनराईफ नावाच्या मोठ्या उद्योगपतीनं त्याच्या कंपनीत भागीदारी केली आणि त्यावेळी मोटारसायकलचं नाव बदलून क्रोनराईफ ट्रंकन पोल्स मॅटिघोफेन असं ठेवण्यात आलं. नाव जरा अवघड आहे ना, त्यामुळे आपण KTMच म्हणूया. एकोणीसशे साठ साली KTM ने आपली स्कूटर आणि मोपेड दुचाकी मार्केटमध्ये उतरवल्या. पुढे सत्तर आणि ऐंशीच्या दशकात KTMच्या बाईक्स रेसिंग आणि ऑफ रोड स्पर्धेत सुद्धा उतरण्यास सुरुवात झाली. ऑस्ट्रेलियापासून सुरू झालेल्या या बाईकने त्या काळी अख्ख्या युरोपात राडा केलेला होता. आता थोडं फास्ट फॉरवर्ड मध्ये येऊया. युरोपात मार्केट जाम केल्यानंतर KTM ने भारतात सुद्धा एंट्री करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी बजाज, यमहा आणि रॉयल एनफिल्डच्या बाईक्सनं मार्केट काबीज केलेलं होतं. या गाड्यांना टेक ओव्हर करून भारतीय मार्केटमध्ये उतरणं आणि तेही प्रीमियम बाईक घेऊन हे KTM साठी थोडं अवघड होतं. त्यामुळे KTM ने दोन हजार सात साली बजाज सोबत भागीदारी केली. बजाजने KTM चे चौदा पॉईंट पाच टक्के शेअर्स घेतलेले होते. पुढे पुण्याच्या चाकण एम I D C मध्ये KTM चा प्लांट सुरू झाला आणि दोन हजार बारा मध्ये KTM ची पहिली ड्यूक टू हंड्रेड भारतीय मार्केटमध्ये लॉन्च झाली. त्यावेळी प्रीमियम बाईक्स मध्ये करिझमा आर, करिझमा झेड एम आर या मोटरसायकल होत्या. पण KTM ने येताच प्रीमियम बाईकचं त्यांचं सगळं मार्केट खाऊन टाकलं. त्यानंतर KTM ने ड्यूक थ्री नाईन्टी लॉन्च केली आणि मग आलं वर्ष दोन हजार चौदा.
त्या वर्षी KTMच्या दोन गाड्या लॉन्च झाल्या, आर सी टू हंड्रेड आणि आर सी थ्री नाईन्टी. या दोन्ही गाड्यांनी मार्केटमध्ये पार राडा केलेला होता. आतापर्यंत KTM ही प्रत्येक दुसऱ्या तरुणाची ड्रीम बाईक झालेली होती. त्यांचे सगळे मॉडेल सुपर हिट होत होते आणि KTM ला चांगला नफा सुद्धा मिळत होता. हळूहळू भारत हे KTMचं सगळ्यात मोठं खरेदी आणि उत्पादन करणारं केंद्र बनलं. आकडेवारी जर पाहिली तर दोन हजार सतरा मध्ये ड्यूक थ्री नाईन्टीचे चौतीस हजार नऊशे सत्तर युनिट्स विकले गेले होते. दोन हजार अठरा मध्ये ही विक्री आणखी वाढली आणि शेहेचाळीस हजार तीनशे एकवीस पर्यंत जाऊन पोहोचली. तर दोन हजार एकोणीस मध्ये KTM चे पन्नास हजार सातशे पाच युनिट्स विकले गेले होते. KTMच्या बाईक्स खरेदी करण्यात भारताने अमेरिकेला सुद्धा मागे टाकलेलं होतं. दोन हजार वीस मध्ये KTMचा मार्केट शेअर आणखी वाढला. त्या वर्षी त्रेसष्ट हजार युनिट्स विकले गेले. मग सगळं व्यवस्थित सुरू असताना KTMचा डाऊनफॉल का सुरू झाला हा प्रश्न आहे. दोन हजार वीस मध्ये भारतात टिकटॉक नावाचा एक प्रकार आला होता, जिथं पोरं पोरी कंटेंटचं प्रदर्शन करायचे, रंगीबेरंगी केस आणि रंगीबेरंगी कपडे घालून व्हिडिओज अपलोड करायचे. अशा पोरापोरींना मीमर लोक छपरी म्हणत होते. अशा प्रत्येक दुसऱ्या छपरी पोराकडं KTM हीच बाईक असायची. त्यामुळे KTM म्हटलं की छपरी पोरांची बाईक असं एक समीकरण झालेलं होतं. त्याच दरम्यान एक ट्रेंड आला होता, तो म्हणजे पोरगी पटवायची असेल तर पोराकडं KTMच पाहिजे. मग काय, प्रत्येक दुसरा पोरगा KTM घेऊन फिरायला लागला. पार कॉलेजच्या बाहेर मुली छेडत उभा राहणाऱ्या टवाळ पोरांकडे पण KTM हीच बाईक होती. त्यामुळे KTMचं मार्केट पडलेलं होतं. अशा दोन हजार वीसच्या मध्यंतरी कोरोना आला, त्याचा प्रभाव सर्व मार्केट सेक्टरवरती पडला होता. मे दोन हजार एकवीस मध्ये KTMची भारतातली विक्री ही एकोणसत्तर टक्क्यांनी घटली. त्यावर्षी KTMचे फक्त नऊशे त्रेचाळीस युनिट्स विकले गेले होते. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा पुन्हा KTMच्या विक्रीत घटच बघायला मिळाली. त्यावर्षी त्रेचाळीस टक्क्यांनी KTMची विक्री घटलेली होती. हाच प्रकार दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा सुरूच राहिला. KTMची विक्री ही सतरा पॉईंट पंच्याण्णव टक्के आणखी कमी झाली. दुसऱ्या बाजूने रॉयल एनफिल्डचे नवनवीन व्हेरियंट मार्केट हळूहळू काबीज करत होते. शिवाय टीव्हीएस सारख्या कंपन्या सुद्धा आपल्या स्पोर्ट बाईक्स मार्केटमध्ये आणत होत्या. त्यामुळे ज्या KTM ने एका जमान्यामध्ये मार्केटमध्ये राडा केलेला होता, तिचा आता डाऊनफॉल सुरू झालेला होता. पण आता KTMचं मार्केट पुन्हा परत येण्याची चर्चा सुरू आहे. त्याला कारण म्हणजे बजाज कंपनी. पूर्वी बजाजकडे KTMचे चौदा टक्के शेअर्स होते, पण नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये KTM आर्थिक अडचणीमुळे पुनर्रचना प्रक्रियेत गेली आहे, ज्यानंतर बजाज ऑटोने आठशे दशलक्ष युरोज म्हणजे सात हजार सातशे एकोणसत्तर कोटी रुपये गुंतवून KTMचे पंच्याहत्तर टक्के शेअर्स आपल्या नावावरती केले.
परिणामी आता KTM मध्ये बजाज कंपनी निर्णायक भूमिकेत आली आहे. आता KTM चे जागतिक पातळीवरील सर्व निर्णय घेण्याचा अधिकार हा बजाजकडे आलाय. आता भारतीय ऑटो मार्केटमध्ये बजाज कंपनी ही खरं तर जुनी आहे. बजाजला माहिती आहे की भारतीय मार्केट कसं काबीज करायचं. आता बजाजची निर्णायक भूमिका KTM ला पुन्हा भारतात तिचं वैभव परत करेल अशी सध्या चर्चा सुरू आहे. पण फक्त KTM चं नाव बदलून बजाज होण्याची शक्यता मात्र आहे. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? बजाजमुळे KTM चे ते जुने दिवस परत येणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.